घरात येऊ नको.
तू बोललो ना आता बाहेर.
ए, नको ना रे. मारामारी मारामारी चालली, मारामारी चालली. मटकीची भाजी बनवली आहे, चपाती. पण व्हाईट शर्टवर कशाला खेळायचं? हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि आज इकडे रंगपंचमी आहे. गावाकडे रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळतात आणि आपल्या पुण्याला बाहेर सगळे धुलिवंदनच्या दिवशी खेळतात. आणि ही दोघांचं सकाळपासून चाललेलं आहे, आम्हाला पिचकारी घ्यायची, पप्पांना फोन लाव, पप्पांना फोन लाव. एवढी रडताय ही पिचकारीसाठी. त्यांच्या पप्पाला फोन केला, पप्पा बोलले मी येतो घरी, पण दोघंही थांबायला तयार नाही. अरे आणताय ना पप्पा, एवढं काय रडतात ते, वेड्यासारखं करतात ते. हा, तर इथे मी पीठ मळायला घेते आहे. दुपारी जेवणाची तयारी करत आहोत आम्ही आता. तर पीठ मळते मी आणि आई पोळ्या करेल.
हम्म. हम्म.
या आई सगळ्याच भाज्यांमध्ये कोथिंबीर कापते आणि टाकते. सगळ्या भाज्यांमध्ये कोथिंबीर टाकायची का?
हा.
सगळ्या भाज्यात
सगळ्या वरून टाकायचं.
वरतून टाकायची.
हा.
काय बनवलंय?
मटकी.
हे बघा, मटकी बनवली आईने. काय झालं तुला? काय लग्न करायचं? आणि तुला काय आलं? यांना लग्न करायची. लाडो, तुला पण करायचं का लग्न? तुला पण करायचं लग्न? भाग आहे का नाही काही? हा, मी मार ना तुम्हाला आता. काही पण वेडे चाळे करू नका. लग्न काय खाऊ आहे का लग्न करायचं? हा, चड्डी घालायचं समजत नाही अजून आणि लग्न करायला निघाला. बा, हे बघा इकडे चालले चपात्या, गरम गरम चपात्या या खायला. हे बघा आई किती छान चपात्या करते बघा. हे बघा,
कुठं काम असेल तर सांगा मला.
बघितलं? हा,
कुठं काम असेल तर सांगा म्हणा मला.
कुठं काम असेल स्वयंपाकाचं तर सांगा, आई स्वयंपाकाचं काम करेल माझी. अरे बघा चपात्या खूप छान करते. कुठं असेल काम महिन्याचं तर आई करून देणे. बघा आईच्या चपात्या किती छान आहे बघा बघा. तर काय मग करशील का काम आई तू?
हा.
करशील? हा, स्वयंपाकाचं काम करशील का?
हा ना. करते ना.
तुझा जीव चाललाय, तुझ्या अंगात ताकद नाही, एवढी वाळली <laughs> आणि हिला बाहेर जायचे स्वयंपाक करायला. <laughs> इथे दादाचं जेवण चाललं आहे आणि लाडो दादाला जेवण भरवतीये. <laughs> दादाला जेवण भरवती. वा वा वा.
हम्म.
चपातीवर किती भारी लागतं. संत
मटकीची भाजी बनवली आहे, चपात्या झाल्यात, भात झाला. तरी पण आहे ना, हिला म्हटलं नको बनवतो मुळा, पण ऐकत नाही आहे. मग तिने लय भारी मुळा लागतो आणि मी 20 रुपयाचा आणला आणि कशाला वाया घालवायचा, आणि तरी ती मुळा बनवतीये. हां, काही गरज आहे का बनवायची आत्ता? आहे ना एक भाजी आई.
नको ग, फेकून द्यावं लागेल उद्या.
हा बस बनवत मग, कशाला उगाच त्रास करून घेते काय माहिती. झालाय स्वयंपाक तरी बसली बनवत आता आई बघा.
चालूच असतं.
व्हाईट शर्ट खराब केला पूर्ण. पण व्हाईट शर्टवर कशाला खेळायचं?
व्हाईट शर्टच पाहिजे खेळायला.
हा
व्हाईट शर्टच पाहिजे खेळायला, तेव्हा चांगलं दिसतं.
हा का व्हाईट शर्टवर उठून दिसतंय का असं म्हणणं आहे का? पण म्हणजे तो शर्ट फेकून द्यायचा बुवा आता.
फेकून द्यायचं उद्या.
हो का?
चलो चलो चलो.
लाडो ए तिला तिला कलर लागेल, तिला घेऊ नको, नको घेऊ तिला. ए तिला इकडं आण, इकडं आण.
ॲलर्जी आहे तिला.
नको नको, कलर लागेल सगळा, ॲलर्जी होऊ शकते, लहान आहे ना ती.
अजून कोण आहे? तू कुठे आहे?
त्याला घेऊन चालला का पिचकारी आणायला? ए त्याला घेऊन चालला. हिला नको आणू, हिला हाय हा छोटी पिचकारी.
चलो आजो.
लाडाला नको आणू, फक्त याला दोघांना आण.
आणि फुगे.
काय टाकलं त्याच्यामध्ये? हिरव्या मिरच्या आणि जिरे, मीठ. काय बनवते ते? हे मुळा बनवते, मुळा. बघा मुळाची रेसिपी किती छान आहे. मुळाची रेसिपी बघा. जिरे, हिरव्या मिरच्या, मीठ. आई बनवती बघा. लय भारी भारी भाज्या बनवते बरं का आई. कुणाला जर का पाहिजे असेल ना तर आईला काही काम शोधतीये स्वयंपाकाचं, कमेंट करा हा.
नाही हो.
हे बघा, हे बघा, आता ह्याच्यामध्ये मुळा टाकला आईने बघा. मुळा किसून धुवून घेतला. आईच्या भाज्या लय मस्त असतात बरं का, खूप टेस्टी भाज्या बनवते आई माझी. आता तो सीझन कसं, त्यात पाणी टाकायचं का?
नाही, बारीक गॅस.
नाही हो. बघा लाडू कुठे बसली. अय अय, पडायचंय का तुला? अरे पडशील ना.
कोई तुमसा नहीं.
हे बघा लाडू कुठे बसली बघा.
हॅलो माझे.
मारामारी मारामारी चालली, मारामारी चालली, मारामारी मारामारी. नको रे, ए नको ना,
नाही बरं संतोष, बाहेर येऊ नको. संतोष, बाहेर तू बाहेर जा.
घरात येऊ नको.
तू बोललो ना आता बाहेर.
ए, नको ना रे संतोष, सगळं खराब होईल.
नाही, तू बाहेर जा. पहिले बाहेर जा. तू साधा कलर आण.
तू बाहेर ये.
इथं थांब मग, थांब इथं.
बोललो होता तर काय नाही.
भांडू नका, भांडू नका, भांडण चालले, भांडण चालले बघा नवरा बायकोचे.
येते बाहेर मी थोडं थांब संतोष थांब. येते बाहेर.
मला चालत नाही, मला लगेच हे होतं, अजिबात चालत नाही मला संतोष.
क्या हुआ लाडू, क्या हुआ लाडू को?
अजिबात कलर चालत नाही. मी स्पष्ट सांगितलंय, मला कलर लावायचा नाही. तुम्ही काय करायचं ते करा, मला अजिबात कलर चालत नाही. माझी स्किन खराब होती, मी स्पष्ट सांगितले मला लावायचं नाही, तुम्ही काय करायचं ते करा.
हे बघ किती कलर पक्का लावला.
हे बघा यांचं नवरा बायकोंचं बघा, हे बघा, हे नवरा बायको
बस बस बस. बस.
भांडतात पण प्रेम पण तेवढे करतात.
उघडं माझं पाणी. गवललं गेलं अख्खं.
हे बघा किती कलर लावलाय रे.
थोडं मार, थोडं मार मध्ये, थोडं डोक्यात मार.
अरे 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 अरे
बस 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 बस, कपडे नाही केले, कपडे नाही, कपडे नाही.
अरे बघा कशी खेळतीये. अरे वा वा वा, अरे वा वा वा, दादा के साथ खेल रही खेळती. हे बघा दादा सगळं खेळतीये. तर इथे सगळ्यांचे जेवण झाले आहे आणि मी शेवट जेवायला बसलेली आहे. तर म्हटलं भूक लागली आहे, जेवण करून घ्यावे. इथे माझा मुलगा बाबांना ताक देतोय ग्लासमध्ये काढून, जेवायला बसले आहे. आज दिवसभर या पोरांनी इतकं पाणी पाणी आणि इतका कलर खेळला आहे की काय सांगायचे. ए पळू नका, पळू नका, पडशील पडशील पडशील, पळू नका, पडशील. ए थांब. दिवसभर दिवसभर आज हा राहाडा चालू होता कलरचा. त्या फरशा घाण, पाणी पाणी, सगळीकडे पाणी. आत्ता कुठं सगळ्यांनी आंघोळी केल्या आणि तो कलरचा राहाडा संपला. मला तर अजिबात आवडत नाही, पण आता काय, मी अजिबात कलर खेळले नाही, मला अजिबात आवडत नाही. आणि माझा मुलगा आतमध्ये आहे म्हटलं मला कशातच इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे मी काही कलर खेळले नाही. तर हा आजचा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा सगळ्यांनी. ठीक आहे, बाय बाय बाय.